तालुक्याच्या वतीनं आज हा बंजारा बांधवाच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये, 8-10 दिवसामध्ये आम्ही लातूर येथे 2 लाख लोक बंजारा बांधवांचा मोर्चा देखील आम्ही या माध्यमातून या ठिकाणी काढणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाला आमची विनंती राहणार आहे की आमच्या त्या सर्व बंजारा बांधवाची ही मागणी लक्षात घेऊन आपण हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू करावं, एवढी या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
उदगीर विधानसभेतील उदगीर जळकोट तालुका बंजारा कृती समितीच्या वतीनं उपजिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आज निवेदन देण्यासाठीची जर संख्या पाहिली तर समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे आणि तो आज रस्त्यावर उतरून या ठिकाणी दिसतोय. आम्हाला या माध्यमातून इतिहास माहिती आहे, तुम्हाला सगळा अभ्यास आहे, आता त्याच्या खोलात मी जाणार नाही. बंजारा समाज ST आरक्षणाचे सर्व निकष पूर्ण करतो का, तर निश्चितपणे करतो. पण देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या अडाणीपणाचा, आमच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन राज्यकर्त्यांनी आमच्यावर हा अन्याय केलेला आहे. पण आमचा आता समाज जागृत झालेला आहे, शिक्षित झालेला आहे, आम्ही अभ्यास करतोय, आम्ही विचार करतोय. त्यामुळं एका समाजाला एक न्याय आणि दुसऱ्या समाजाला दुसरा न्याय, हा अन्याय बंजारा समाज कदापि सहन करणार नाही. आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये होतो, आमचे तेलंगणा आंध्र प्रदेशातील बांधव ST आरक्षणात आहेत, कर्नाटकातील बांधव SC आरक्षणात आहेत. त्याच न्यायानुसार जसा मराठा समाजाला न्याय दिला तसा बंजारा समाजाला या शासनाला न्याय द्यावाच लागेल, अन्यथा बंजारा सुद्धा या ठिकाणी लातूरमध्ये महामोर्चा तर काढेलच, पण भविष्य काळामध्ये बंजारा समाजाचा हा जनसमुदाय सुनामीच्या रूपामध्ये मुंबईमध्ये धडकेल आणि महाराष्ट्रातलाच बंजारा समाज नाही तर आम्ही कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंतचा बंजारा समाज मुंबईमध्ये एकवटू आणि बंजारा समाजाच्या न्याय हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत लढत राहू. एवढंच या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला आव्हान करतोय की आम्हाला ती वेळ येऊ देऊ नका. आम्ही न्याय मागतोय, आम्ही भीक मागत नाही आणि तुम्ही न्याय द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही न्याय नाही दिलात तर तो न्याय कसा घ्यायचा हा हे बंजारा समाजाला माहिती आहे. बंजारा समाजाचा इतिहास तपासून पहा, हा स्वाभिमानी समाज आहे, हा लढाऊ समाज आहे, हा कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये लढणारा समाज आहे, एवढं तुम्ही आठवण ठेवावं.
जळकोट उदगीर देवणी तालुक्यातील सर्व बंजारा बांधव या ठिकाणी बंजारा बांधवाला ST मध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये आज डिप्टी कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आम्हा 3 तालुक्यातील बंजारा समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जमा झालेला आहे. खऱ्या अर्थानं आमचा समाज हा खऱ्या अर्थानं गावापासून कोसो दूर राहिलेला समाज, दऱ्याखोऱ्यात राहिलेला समाज, भटकत राहिलेला समाज आणि तो आमचा ST मध्ये असलेला समाज, या मराठवाड्याची विभागणी झाली. आंध्र प्रदेशाला ST मध्ये आरक्षण आहे, तेलंगणामध्ये ST मध्ये आहे, कर्नाटकमध्ये SC मध्ये आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये आमच्या बंजारा समाजाला VJNT मध्ये आरक्षण दिलेलं आहे. आम्हाला शासनाला विनंती करायची आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करायची आहे, ज्याप्रमाणे आपण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलात त्याचप्रमाणे आम्हाला या ठिकाणी आमच्या बंजारा समाजाला या ठिकाणी STतून आरक्षण द्यावं. आपण पाहतात गेल्या 8 दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये, या मराठवाड्यामध्ये या बंजारा समाजाचा फार मोठ्या प्रमाणात आक्रोश, या ठिकाणी मोर्चे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात निघत आहेत आणि सबंध मराठवाड्यात बंजारा समाजाची एकच मागणी आहे की आपल्याला हैदराबाद गॅजेटनुसार या ठिकाणी आमची जात ST मध्ये असल्यामुळं त्या प्रकारातून आम्हाला या ठिकाणी आरक्षण द्यावं की सगळ्या सबंध मराठवाड्यातून या ठिकाणी मोठमोठे मोर्चे काढून या ठिकाणी निवेदन देऊन मागणी करत आहेत. थोड्या दिवसामध्ये आज आपण या ठिकाणी फक्त डेप्युटी कलेक्टर साहेबाला आपण या ठिकाणी आरक्षणासाठी शासनाला तात्काळ आमची कळवावं आमची भावना याबद्दल आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. पण थोड्या 8 दिवसानंतर निश्चितपणाने या लातूर जिल्ह्यावर कलेक्टर ऑफिसवर आमच्या बापूराव राठोडने सांगितल्याप्रमाणे 2 लाखाच्या पुढं या ठिकाणी सबंध जिल्ह्यातला बंजारा समाजाला पेटून उठलेला आहे. त्या सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी लातूर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. जोपर्यंत आमची मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत हा बंजारा समाज मागं सरकत नाही. त्या बंजारा समाजाची हाल अपेष्टा या शासनाला माहित आहे, म्हणून आम्हाला शासनाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करायची आहे की तात्काळ मराठा समाजाप्रमाणे आम्हाला सुद्धा बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं, हीच मागणी या ठिकाणी आम्ही शासन दरबारी करणार आहोत. धन्यवाद.
विनंती करायची आहे की आम्हाला आरक्षण गुजरातला वेगळं, मध्य प्रदेशला वेगळं आणि महाराष्ट्राला वेगळं. आमची मागणी फक्त आम्हाला आमचा जो हक्क आहे ST मधला, आमच्या पाडवी साहेब म्हणतात ST चे, आम्हाला तुमच्या घरचा आमच्या पाडवी साहेब आमदार आमच्या विधानसभेचे म्हणतात की आम्हाला तुमच्या घरचं घ्यायचं नाही, आमच्या हक्काचं आमच्या घरचं आम्ही मागतोय. आमच्या कालच हरिभाऊ राठोड साहेबांनी सांगितलं की आमचा जो इथला VGLT जो टक्का आहे तो टक्का आमचा ST मध्ये टाका आणि तो आम्हाला आमचा अधिकार द्या, ही आमची मागणी आहे. आम्ही तुमच्या घरचं मागणार नाही. जास्ती न बोलता आपल्याला शासनाला, पोलीस प्रशासनाला 100% सहकार्य करायचं आहे. कोणी गैरवर्तनी कोणी वागू नका. आपला लढा हा फार मोठा लढा आहे. आपल्याला तालुक्यापुरतं लढायचं नाही, कणाकणापासून सगळ्यांना आपल्याला मोठं करायचं आहे. ज्या ज्या भूमिका आपली पुढली आता होईल ती लातूरला आपला जसा काल बीडला जसं आपल्या बंजारा समाजाला हादरून टाकलं त्याप्रमाणे आपण लातूरला सगळ्यात मोठी ताकद आपण दाखवू आणि आमचा हक्क आम्हाला मिळावं एवढी विनंती मी करतो आणि शासनाचे आभार मानतो. धन्यवाद.
संत सेवालाल महाराज, स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, जलक्रांतीरो प्रणेता सुधाकररावजी नाईक साहेब, उदगीर जळकोट तालुक्यातून निवेदन देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व तरुण बंजारा बांधव, भगिनी आणि माझ्या मित्रांनो, आज आपण देखो गोर भाईयो, आपण निवेदने सारू या ठिकाणी उपस्थित छा। फक्त ही निवेदनेर बैठक छ आणि उदगीर जळकोट तालुका माईर आज तरुण मांदी आता उपस्थित छ। उंदुरो म मने माईती अभिनंदन करू छू, आभार मानू छू की तम अतरा मोठे संख्येती निवेदनेर माई आये छो आणि निवेदन आपण से नेन देर छ। आपण प्रकाश भाऊ केजू, संजय भाऊ केजू, सनदशीर मार्गेती आपणेन प्रशासन सहकार्य करतानी आपणे आरक्षण आपणेन मळेर छ। मी आता मराठीमध्ये या ठिकाणी संबोधित करणार आहे. महाराष्ट्र शासनाला माझ्या वतीनं आणि समाज बांधवाच्या वतीनं विनंती करणार आहे की परवा झालेल्या जे काही जनआंदोलन मराठा बांधवांनी केलं, त्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅझेट या ठिकाणी कुणबी मराठा म्हणून लागू केलेला आहे. तोच गॅझेट आमच्या समाजाला न्याय करून द्यावं ही मागणी घेऊन आम्ही आज निवेदन या ठिकाणी सादर करत आहोत. एका समाजाला एक न्याय, दुसऱ्या समाजाला एक न्याय होऊ शकत नाही. आमच्या संजय भाऊ राठोडनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 50 वर्षापासूनचा इतिहास आमचा आहे. बंजारा समाजाने सातत्याने ही मागणी अनेकदा लावून धरलेली आहे. माननीय स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी 1976 साली या ST आरक्षण मिळावं म्हणून दिल्लीच्या तख्तावरती, दिल्लीच्या भवनामध्ये हा बिल पारित करण्यासाठी त्या ठिकाणी ठराव आणलेला होता, पण त्या ठिकाणच्या समाज कार्यकर्त्यांनी तो ठराव पारित होऊ दिला नाही. म्हणून आज आम्ही अनपेक्षित राहिलेले आहोत. म्हणून मित्र, आज तुम्हाला माझी विनंती राहणार आहे, महाराष्ट्र शासनाला विनंती करणार आहे की एकाला एक न्याय, दुसऱ्याला एक न्याय होऊ शकणार नाही. आम्ही पूर्वी निजाम राज्यामध्ये या ठिकाणी मराठवाडा हा भाग पूर्ण हैदराबाद स्टेटमध्ये होता, निजामच्या या ठिकाणी राज्य होतं आणि त्या राज्यामध्ये हा पूर्ण मराठवाडा त्या ठिकाणी विलिनीकरण झालेला होता. पण आज आपण बघतोय, आज जेव्हा महाराष्ट्राचं विभाजन झालं 1960 साली, मग आम्ही मुंबई प्रांताला जोडण्यात गेलो. जेव्हा मुंबई प्रांताला जोडलं गेलं तेव्हा आम्ही महाराष्ट्रात आलो आणि बाकीचे आमचे बांधव आंध्र आणि तेलंगणामध्ये त्या ठिकाणी आहेत. आज आमच्या त्या ठिकाणचे बांधव STचे आरक्षण घेऊन त्या ठिकाणी सवलती घेत आहेत आणि आज आम्हाला मात्र या ठिकाणी VJNT मध्ये मोडलं जातो. अनेक वर्षापासून आम्ही ही मागणी लावून धरलेली आहे, पण शासनाने त्याचा विचार केलेला नाही आहे. आता बंजारा बांधवांना विनंती आहे, आता वेळ आलेली आहे, उठा आणि आपलं आरक्षण घ्या. यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. माझी आपल्या सगळ्याला कळकळीची विनंती राहणार आहे, पुढच्या काळामध्ये 8 दिवसामध्ये आम्ही एक जन आंदोलन उभा करण्याची कृती समिती जिल्ह्यामध्ये करतोय आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातच नाही तर लातूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये पहिला आहे आणि दाखवून देऊ 2 लाखाचा बंजारा बांधवाचा मेळावा मोर्चा त्या ठिकाणी आणि 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आताच आमच्या बांधवांनी सांगितल्याप्रमाणे ही सुरुवात आहे, आता पिक्चर बाकी आहे. म्हणजे ज्या पुढच्या काळामध्ये लातूरमध्ये आम्ही 2 लाख बंजारा बांधव एकत्र जमवून त्या ठिकाणी मोर्चाचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. थोड्या दिवसामध्ये आम्ही लातूरमध्ये दाखवून देऊ की बीडला झालेला मोर्चा असेल, जालन्याला झालेला मोर्चा असेल, त्याच्याही किंबहुना 10 पटीने जास्त मोर्चा आमच्या बंजारा बांधवाचा लातूरमध्ये केला जाणार आहे. म्हणून शासनाला आमची विनंती राहणार आहे, आमच्या समाजाला जे काही हक्काची मागणी आहे ती मागणी मान्य करावी असं मी महाराष्ट्र शासनाला समाज बांधवाच्या वतीने विनंती करत आहे की शासन याच्याकडे डोळेझाकपणा करून चालणार नाही. आता बंजारा बांधव तरुण पेटलेले आहेत. कालच उमरगा येथे नाईक नगर येथे एका बांधवांनी आत्महत्या केली की STचं आरक्षण मिळालं नाही म्हणून आत्महत्या केली. परतूरमध्ये आमचा, जिंतूरमध्ये आमचा एक आडे गावाचा बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. आज 8वा 9वा दिवस आहे. आज बीडमध्ये एक बांधव आमचा उपोषणाला बसलेला आहे. पुढे मराठवाडाभर आम्ही फिरण्याचं काम करीत आहोत. माझ्या बांधवालाही माझी विनंती राहणार आहे, आपण सगळ्यांनी पेटून उठा आणि आपण आंदोलन करत असताना सनदशील मार्गाने पोलीस प्रशासनाला सहकार्य करून कुठलाही कायदा हातात न घेता आपल्याला हा आंदोलन करून आपल्याला आपलं हा आरक्षण मिळवायचं आहे, एवढी विनंती या निमित्ताने करणार आहे. माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना विनंती करणार आहे की समाज बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण बाहेर येऊन निवेदन स्वीकारावं. माझ्या नंतर रामराव राठोड साहेब बोलतील, त्यानंतर लगेच या ठिकाणी निवेदन दिलं जाणार आहे. तर बाहेर पोलीस प्रशासनाला साहेबांना माझी विनंती राहणार आहे, माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना बाहेर घेऊन यावं आणि हे निवेदन या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि पुन्हा एकदा बंजारा.
आवाज उठू. वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा. धन्यवाद.
ते गोळा ये मा तरुण बांधव खूप मोठ्या प्रमाणे आपण या ठिकाणी जमा हेचा. सेन मारो जय सेवालाल. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. बंजारा बांधव मित्र, काही दाड हेट, काही महिना हेट ये ठिकाणी महाराष्ट्र शासन मराठा समाजाने आरक्षण दिलं होतं. खरे अर्थेती आपलो हैदराबाद विभाग असताना आपण गोरमाटी, आपण हैदराबाद असताना आपण ST हेते, आज बी आपण ST नोंद छ, परंतु ज्यावेळेस विभाजन हेगो आणि आपण महाराष्ट्रमा आवगे, जना आपण VJNT घाल दिने का. खरे अर्थेती आपण नोंद छ ST म आणि आपण आरक्षण मळेर गरज छ. आपण काही निवेदन दिले छा, परंतु येणे नंतर आपण लातूर जिल्हामा ये ठिकाणी भव्य मोर्चा काढेर छ आणि वत कलेक्टर निवेदन देर छ, तो आपण शासन जागा करेर छ की जरा हक्क छे वनेन तम आरक्षण दिने आणि हमार तो ST नोंद छ, तो हमने आरक्षण देणं भागत छ. ये सर्व आपण आयेवाळे काळेमा बापूराव राठोड केजू लातूरेन ये 8 दाडेमा आपलो मोर्चा ठरेवाळो छ की कुणसे दाड आपण लातूर जिल्हा पर कलेक्टर ऑफिसे पर आपण मोर्चा संबंध जिल्हा माईती काढेर छ. वरे सारू आपण जर थांबगे तो आपण आरक्षण मळेवाळो छे. अभी सारी जबाबदारी तरुणे पर छ. ही जबाबदारी से तरुणे पर छ. आपण से तरुण अब जागा हेवं लागत आणि कड बांधण उठवू लागत. जोपर्यंत आपण घरदार से छोडन आपण समाजेर, बंजारा समाजेर ताकद जोपर्यंत आपण ये शासन आपण दकाळानी तोपर्यंत आपण आरक्षण मळेवाळो छे. तमार साहेबनी विनंती छ, आपण घणवाळे थांबलेले छा, त्याने विनंती छ, आयेवाळे काळेमा आपण से हेताणी लातूर जिल्हा ज्यावेळेस आपण मोर्चा निकळालो छ, तो आपण से हे झाडन बाई पोरी सहित तरुणे सहित से तरुणांनी विनंती छ, ई काम तमार तरुणेर छ, हमार सरके हम तमार सोबत छा, तरुण आंगो आंगो हो, हम तमार सोबत छा। आणि जास्तीत जास्त लोक आपण उदगीर असेल, जळकोट असेल, देवणी माईती जत्रा जास्तीत जास्त बाई, तरुण मित्र, बंजारा बांधव जत्रा काही आपण लातूरून जातोय, वतरा लोक से हेताणी आपण जायेर छ. शेवटी आपण गप्प बेसन भागेनी, आपण घर जर बेसगे तो आपण आरक्षण मळेनी. शासकीय दरबारेमा जोपर्यंत आपण हाक मारेवाळ छे, संघर्ष करेवाळ छे, तोपर्यंत आपण आरक्षण मळेवाळ छे केताणी आयेवाळे 8 दाडे नंतर आपण सारी बंजारा बांधव से काम छोड देन, घरे दारे से काम छोड देन, आपले समाज सारू एक दाड दे तमने आणि आपले बालबच्चारो हित लक्षेम लेताणी सवार सण आपले बालबच्चाने येरो हित मळ्यावो छ, येरो आरक्षण मळ्यावो छ, सवलती मळ्यावो छ केताणी आपण आयेवाळे 8 दाडेमा सारी काम धंदा छोडन निश्चितपणेती आपण लातूरेन जायेर छ. अतरीच विनंती या ठिकाणी करू छू. सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की। वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणि